फिर एक बार modi sarkar ही घोषणा घेऊन भाजप आपल्या मित्रपक्षांसोबत लोकसभा निवडणूक लढवतोय. narendra modi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी भाजपनं एकट्यानं तीनशे सत्तरचा नारा दिलाय, तर मित्रपक्षांसह चारसो पारचा नारा दिलाय. पण मित्रपक्षांची स्थिती पाहता भाजपचं चारशे पारचं लक्ष अवघड होतानाचं चित्र आहे. देशात बिहार, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यात मित्रपक्षांची स्थिती भाजपसाठी जिंकण्याची शक्यता कमी करताना दिसतीये. याची काय कारणं आहेत आणि मित्रपक्ष कुठे कुठे भाजपला डोकेदुखी ठरू शकतो हे सगळं या रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. modi की गॅरंटी म्हणत यंदा भाजप लोकसभा निवडणुकीत चारशेहून अधिक जागा जिंकण्याच्या इराद्यानं रिंगणात उतरलाय. यात राज्या राज्यांमध्ये मित्रपक्षाची साथ मिळणार आहे. पण मग तरी मित्रपक्षांमुळे काही राज्यांमध्ये भाजपला धोका का वाटतोय? देशभरात एकट्या भाजपनं आतापर्यंत चारशे अठरा जागांवर उमेदवार उभे केलेत, तर मित्रपक्षांना शंभर जागा दिल्यात. भाजप प्रणित एनडीए मध्ये चाळीस पक्ष आहेत. भाजप लढत असलेल्या मित्रपक्षांबाबत राज्यांमधली स्थिती आपण पाहणार आहोत, पण त्याआधी भाजपनं इतिहासात आतापर्यंत किती जागांवर विजय मिळवला होता त्यावर एक नजर टाकूया. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये भाजपनं अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांना अवघ्या दोन जागांवर विजय मिळवला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पंच्याऐंशी जागांवर विजय मिळाला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये एकशे वीस, एकोणीसशे शहाण्णव मध्ये एकशे एकसष्ट, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये एकशे ब्याऐंशी, दोन हजार चार मध्ये एकशे अडतीस तर दोन हजार नऊ मध्ये एकशे सोळा जागांवर भाजपनं विजय मिळवला होता. दोन हजार चौदा मध्ये narendra modi यांच्या नेतृत्वात लढलेल्या निवडणुकीत भाजपनं चारशे अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या, ज्यात मित्रपक्षांसह भाजपनं तीनशे छत्तीस जागांवर विजय मिळवला होता. एकट्या भाजपला यात दोनशे ब्याऐंशी जागा जिंकता आल्या होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने एकूण चारशे छत्तीस जागा लढवल्या, ज्यात भाजप प्रणित एनडीएला तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या होत्या, तर एकट्या भाजपनं तीनशे तीन जागांवर विजय मिळवला होता. यंदा पहिल्यांदाच भाजपनं सर्वाधिक जागांवर उमेदवार उभे केलेत, पण तरी जास्तीत जास्त जागा जिंकत काँग्रेसचा विक्रम मोडीत काढण्यासाठीचा मार्ग गाठणं भाजपला अवघड असल्याचं दिसतंय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर राजीव गांधी यांच्या नेतृत्वात झालेल्या निवडणुकीत काँग्रेसनं चारशे पंधरा जागांवर विजय मिळवला होता, जो आजवरचा सर्वात मोठा विजय मानला जातो. आता भाजपची यंदाची स्थिती पाहूयात. सुरुवात करूयात महाराष्ट्रातून. राज्यात अठ्ठेचाळीस जागा आहेत. भाजप अठ्ठावीस जागांवर लढतीये, शिंदेची शिवसेना पंधरा तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस चार आणि रासप एका जागेवर लढतोय. मिशन पंचेचाळीस समोर ठेवलं असलं तरी महायुतीला अठ्ठावीस ते तीस जागांवर विजय मिळेल असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. यात भाजपला जरी यश मिळत असलं तरी मित्रपक्षांची स्थिती अवघड असल्याचं बोललं जात आहे. बिहारमध्ये एकूण चाळीस जागा आहेत. यात तेवीस जागा मित्रपक्षांना देत पंधरा जागांवर भाजप लढतीये, पण तरी ते एकत्रितपणे प्रचार करू शकत नाहीयेत. त्याचं कारण लोकजनशक्ती पक्षाचे अध्यक्ष चिराग पासवान यांनी दोन हजार वीस मध्ये विधानसभा निवडणुकीत जनता दल युनायटेडच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यांच्यामुळे जनता दलाला बऱ्याच जागांवर फटका बसला होता.
दोन हजार पंधरा मध्ये एकाहत्तर जागा जिंकणारा जनता दल त्रेचाळीस जागांवर खाली आला. त्याबद्दल मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पासवान यांना दोषी धरलंय. त्यामुळे त्यांच्यात आजही सगळं आलबेल नाहीये. चिराग पासवान यांचा लोजप पाच जागा लढवतोय. राष्ट्रीय लोक मोर्चा आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चा या पक्षांपुढेही आव्हान आहे. जनता दल युनायटेड सोळा जागा लढतोय, पण यातही अनेक जागांवर अवघड स्थिती आहे. इकडे कर्नाटकात दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं पंचवीस जागा जिंकल्या होत्या, पण इथं सेक्स स्कॅन्डल उघड झाल्यानं देवेगौडा यांचा जनता दल सेक्युलर पक्ष भाजपसाठी अडचणीचा ठरतोय. त्यातच कर्नाटकात भाजपसह मित्रपक्षांना मोठं आव्हान हे काँग्रेससह मित्रपक्षांनी निर्माण केलंय. आंध्र प्रदेशात स्थानिक पक्षांची ताकद मोठी आहे, तरी युती म्हणून चांगल्या कामगिरीची अपेक्षा भाजपला आहे. तामिळनाडू, केरळ या राज्यातही स्थानिक पक्ष मजबूत असल्यानं भाजपला खातं उघडण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. उत्तर प्रदेशातही स्थिती काही वेगळी नाहीये. भाजपने इथं मित्रपक्षांना सहा जागा सोडल्यात. विशेष बाब म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये केंद्रात सत्तेत येण्यासाठी उत्तर प्रदेशचा मोठा वाटा होता. उत्तर प्रदेशात एकूण ऐंशी जागा आहेत. दोन हजार चौदा मध्ये भाजपा आणि मित्रपक्षांनी एकाहत्तर जागा जिंकल्या होत्या, तर दोन हजार एकोणीस मध्ये बासष्ट जागा जिंकल्या होत्या. एकीकडे मित्रपक्षांमुळे भाजप चिंतेत आहे, तर दुसरीकडे बिहारमध्ये तेजस्वी यादव, उत्तर प्रदेशात अखिलेश यादव आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपसमोर तगडं आव्हान आहे. एकूण काय तर भाजपनं जसा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये दणदणीत विजय मिळवला होता, तसा किंबहुना त्याहून जास्त मोठा विजय मिळवण्यासाठी भाजपची यंत्रणा काम करतेय. पण मित्रपक्षांची साथ किती मोठी मिळेल यावर सगळं चित्र अवलंबून आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.